The Daily Update News.
महिला व बालविकास विभागाच्या वतीने येथील दादासाहेब कोल्हे सभागृहात चाचा नेहरू बाल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचे बक्षीस वितरण व समारोप कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर के. ए. नहार, बाल कल्याण समितीचे अध्यक्ष वासुदेव डायरे, सदस्य अनिल गायकवाड, ॲडव्होकेट लीना आदे, वनिता शिरफुले, बाल न्याय मंडळाचे सदस्य राजू भगत, ॲडव्होकेट काजल कावरे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी प्रभाकर उपरे उपस्थित होते. 3 दिवसीय बाल महोत्सवात जिल्ह्यातील सर्व बालगृहातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. बाल महोत्सवावेळी पालकांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद पाहावयास मिळाला. दिनांक 8 जानेवारी रोजी बाल महोत्सवाचे उद्घाटन झाले. उद्घाटनाला यवतमाळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष नितीन खर्चे, बालकल्याण समितीचे अध्यक्ष वासुदेव डायरे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर महोत्सवाला सुरुवात झाली. महोत्सवादरम्यान धावणे, गोळाफेक, थाळीफेक, कबड्डी, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गायन, एकल व सामूहिक एकल नृत्य, सामूहिक नृत्य आदी स्पर्धा घेण्यात आल्या. मैदानी खेळ नेहरू स्टेडियमच्या मैदानामध्ये घेण्यात आले. शेवटच्या दिवशी 10 जानेवारी रोजी समारोप व मान्यवरांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. जिल्हा बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड हेल्पलाईन 1098, सखी वन स्टॉप सेंटर आणि जिल्हा महिला व बालविकास कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले होते. हा राज्यातील सर्वात मोठा बाल महोत्सवापैकी एक ठरला. यावेळी बालकांच्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या यंत्रणेतील अधिकारी आणि कर्मचारी यांचा सन्मान बाल कल्याण समितीमार्फत करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाचे परिवीक्षा अधिकारी रवींद्र गजभिये, जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे लेखापाल स्वप्नील शेटे, सामाजिक कार्यकर्ता आकाश बुरेवार यांनी विशेष प्रयत्न केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.